नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे प्रियाला अश्विन जाब विचारतो की तू का महिपतला भेटली. त्यामुळे आता प्रिया विचार करून पुन्हा एक थाप तयार ठेवते आणि म्हणते की माझा खूप संताप झाला होता जेव्हापासून त्याने अश्विनच्या अंगावर गाडी घातली, त्यामुळे मी त्याला भेटले आणि त्याला सांगितलं की माझ्या परिवारापासून दूर राहायचं आणि जरा जरी कोणाला काय झालं ना तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो, खरंच मला कमाल वाटते तुझी, अगदी लास्ट मोमेंटला कशा काय ग तुला थापा सुचू शकतात. तेव्हा आता कल्पना अर्जुनला म्हणते, तुला कशा काय सगळ्याच थापा वाटतात रे, एखादी बाई असती ना तर अशीच असती, कारण नवऱ्यावर संकट आलं ना तर कुठलीही बाई काही करू शकते. त्यामुळे आता अर्जुनला अजूनच राग येत असतो, परंतु आता तिने दिलेलं, प्रियाने दिलेलं सगळं जे काही कारण असतं ते सुभेदारांना पटतं. दुसरीकडे मात्र आता अर्जुन ऑफिसला निघत असतो तर त्याच्या शर्टचं बटन तुटतं. तेवढ्यात मात्र आता अर्जुन सायलीमध्ये जवळीक वाढते, तर अचानक सायली त्याच्यापासून दूर होते. तर अर्जुन म्हणतो, खरं तर मला या बटनाचं काय बोलावं कळत नाही, तो माझा मित्र आहे की शत्रू. जेव्हा तो माझ्या जवळ होता तेव्हा तुम्ही माझ्यापासून लांब गेलात आणि जेव्हा तो माझ्यापासून लांब होता तुम्ही माझ्या जवळ आलात. आणि तेव्हा मात्र आता सायली म्हणते, तुम्हाला काही दुसरं सुचत नाही का, आवरा लवकर आणि या खाली, असं म्हणून आता ती बाहेर पडत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली म्हणत असते की तुम्हाला खरंच वाटतं का की डॉक्टरांच्या देखरेखीखाली आपण प्रियाची चौकशी करतो आहे, त्याचा काही फायदा होईल का? तर अर्जुन म्हणतो, मला खात्री आहे पूर्णपणे फायदा होईल म्हणून. इकडे लगेचच तिला प्रश्न तेच विचारले जातात, त्यामुळे ती रविराज समोर चिडून उठून उभी राहते आणि म्हणते, किती वेळा सांगू की मी बघितलं मधुभाऊंना डाव्या खिशातनं पिस्तूल काढताना. तेव्हा आता अर्जुन तिला अडवतो आणि तो म्हणतो, एक मिनिट, तू नेहमी तुझ्या लास्ट याच्यामध्ये म्हटली होती की तुला आठवतच नाही त्यांनी कुठल्या खिशातनं किंवा कुठल्या बाजूने बंदूक काढली ना, आज डायरेक्ट डावा खिसा. तर लगेचच तो पुढे डॉक्टरांना सांगतो की मिस तन्वी खोटं बोलत आहे हे सिद्ध झालं आहे. त्यामुळे आता इकडे प्रिया खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.